नमस्कार मैत्रिणींनो, आता आज तुम्हाला मी मेथीची भाजी करून दाखवणार आहे, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. ह्या भाजीमध्ये आपण आणखीन काय पदार्थ टाकणार आहे तर मी तुम्हाला कृतीच करून दाखवते. तर ही मेथीची भाजी मी एक गड्डी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून थोडीशी चिरून घेतली आहे मी. तुम्ही हवे तर निवडताना तुम्ही एकदम बारीक निवडू शकता भाजी किंवा चिरून घ्यायची. कढई ठेवते मी गॅसवर, गॅस चालू करायचा. कढईमध्ये आपण तेल घालूया. थोडंसं तेल घातलं आहे, अर्धा चमचा. आणि ही भाजी आहे ना, ही भाजी आता आपण आधी थोडीशी परतून घ्यायची आहे. आता हे जर तेल गरम होऊ द्या, तर तेल गरम झालं की थोडीशी भाजी आपण अशीच, मीठ वगैरे काही घालायचं नाही, अशीच परतून घ्यायची ती भाजी. एकदम छान आणि चवदार भाजी होते बघा. प्रत्येक वेळी आपण एका पद्धतीने करतो ना, पण ती मुलांना नाही आवडत. कोणी कोणी मेथीची भाजी खात नाही, कोणाला पित्ताचा त्रास होतो मेथीची भाजी. मग थोडंसं त्याच्यामध्ये बटाटा मिक्स करून भाजी केली ना, एकदम टेस्टी आणि छान लागते. तर आज मी अशा पद्धतीने तुम्हाला भाजी करून दाखवते. आता हे गरम झालेलं आहे कढई, त्याच्यामध्ये आपण ही मेथीची भाजी घालूया. हे पहा, आणि एक दोन मिनिट आपण ह्याला फक्त परतून घ्यायची. स्वच्छ धुवून घेतलेली भाजी. मोठाच गॅस ठेवायचा आणि तिला अशी एकसारखी हलवून घ्यायची. मीठ शेवटी घालायचं आपल्याला भाजी करताना. जर अशी वेगळ्या पद्धतीने भाजी केली ना की काय होतं, मुलंही आवडीने खातात भाजी. ही अशा भाजी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करता येते. बटाटा घालून पालक बटाटा पण छान लागते बघा भाजी. अशाच पद्धतीने करायची पालकची भाजी पण. हे बघा, आपल्या भाजीला थोडंसं पाणी सुटले, थोडं आता ह्याच्यात आपण भाजी होऊन देऊया. भाजी आपली अशी परतून झालेली आहे. गॅस बारीक केला. आता ही भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता गॅस आपण चालू केलेला आहे. कढई ठेवली. आता त्याच्यामध्ये तेल घालूया. एक छोटे 2 पळ्या तेल घालू. तेल चांगलं तापून द्यायचं. तेल चांगलं तापलं की फोडणी आपल्या भाजीला फोडणी छान बसते. तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे, कारण मी हे जिऱ्याचं वाटण केलेलं आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये मी धणे 1 चमचा, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप थोडीशी भाजून मी ह्याला मिक्सरला ही अशी क्रश केलेली आहे. पहा, अशी क्रश केली. ह्याचा इतका सुंदर वास येतो ना, हे जर आपण वाटण भाजीत टाकलं त्याचा छान वास येतो. म्हणून ह्याच्यामध्ये आपण जिरं नाही घालणार आहे. ह्याच्यात मी घालते आता थोडीशी मोहरी. ती छान तडतडून द्यायची आपल्याला मोहरी.
मोहरी तडतडली की आपल्याला त्याच्यात थोडंसं हिंग घालायचं आहे, थोडंसं घालायचं हिंग, छान लागतं चवीला. तेलामध्ये मी हिंग घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा एक कांदा आहे तो घातलेला आहे. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. गॅस मोठा आहे पहा. एकच कांदा घेतला आहे छोटा आणि एक गड्डी आपली मेथीची घेतली आहे. एकसारखं हलवायचं आपण. कांदा आपला गुलाबी रंगावर परतला आहे. आता हे एक टोमॅटोची प्युरी केली आहे मी, ती घालायची त्याच्यामध्ये. ती पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आपल्याला. आता मी थोडा गॅस बारीक करते कारण आपल्याला हे प्युरी छान परतून घ्यायची आहे. एकसारखं हलवायचं. हे पहा, हे प्युरी छान आपली परतली आहे. आता ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट, कारण आता मी ह्याच्यात हिरवी मिरची पण घालणार आहे. नाही पहा, ह्याच्यात एक गड्डा लसूण सोललेला आहे, लसूण जरा मी जास्त घातलेला आहे आणि एक 2 ते 3 मिरच्या घातलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या तिखटवाल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला तुम्ही. परत परतून घ्यायचं छान. मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं, अजून अर्धा चमचा लाल तिखट घालते. थोडीशी हळद घालायची आहे, भाजीला रंग छान येतो. आणि पुन्हा परतायचं, हे एकसारखं हलवायचं आहे. आता काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. आता हे जे मी केलेलं आहे ना हे वाटण, धणे जिरे बडीशेप एक मोठा चमचा आणि थोडासा अर्धा चमचा, 1.5 चमचा घातले. परतून घ्यायचे छान. आता त्याच्यामध्ये घालायचे 1 चमचा दही. छान दही घालायचे, आंबट नाहीच पाहिजे दही. 1 चमचा दही मस्त लागते बघा, दह्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. गॅस बारीक करायचा आणि हे दही आपल्याला छान परतून घ्यायचं. त्याच्या गुठळ्या फोडायच्या किंवा तुम्ही दही असं फेटून ह्याच्यात टाकलं तरी चालेल. दही पण आपल्या ह्याच्यामध्ये छान परतलंय. आता काय करायचं आपल्याला, हे मी 2 बटाटे घेतलेत, उकडून घेतलेत, ते असे ह्याच्यामध्ये कुस्करून घालायचे बघा. आणि हे पुन्हा असं हलवायचे.
थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालूया. अर्धा ग्लास घातले पाणी. गॅस मोठा करायचा. ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. अजून ह्याला आपण पाणी घालणार आहोत. बटाटा परतून निघाला आहे. आता त्याच्यामध्ये ही भाजी शिजलेली आहे ती घालायची. पुन्हा हलवायचं. आता ह्याच्यामध्ये राहिलेला अर्धा ग्लास पाणी ओतते मी. गॅस बारीक करायचा. आणि मुगाची डाळ मी धुवून घेतलेली आहे, एक छोटी वाटी, ती ह्याच्यात घालायची. हलवायचं आहे. आता गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये अजून एक अर्धा ग्लास पाणी घालते. हे पहा, आता मला थोडीशी भाजी सरसरीत हवी आहे म्हणून मी अजून पाणी घातलं ह्याच्यामध्ये. अशी सरसरीत भाजी छान लागते बघा, एकदम अशी सुकी भाजी नाही छान लागत. आता यात चवीपुरतं मी आधी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, अजून थोडंसं मीठ घालते आणि ह्याला एकसारखं असं हलवायचं आहे बा. एकदम छान भाजी दिसते. आता बारीक गॅसवर ह्याला छान उकळी आणायची आपल्याला. हे पहा, आपली आता भाजी एकदम मस्त तयार झालेली आहे, बटाटा मेथी भाजी. हे पहा, छान उकळी आली आहे, वास पण एकदम छान येते. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून पहा, बटाटा आणि मेथीची भाजी, आणि खूप सुंदर आणि चवदार होते ही भाजी, थोडीशी जरा वेगळ्या पद्धतीने. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.